Good morning, Vestige Bapusaheb Lagad, crown director. आज एक प्रगतशील शेतकरी आहेत. अं, त्यांचे जे आपण त्यांच्या जवानी त्यांच्या ह्या वांग्यामध्ये काय रिझल्ट आलेला आहे आज त्यांच्या स्वतःच्या मुलाखतीतून आपण ऐकू. तर नाव काय साहेब तुमचं?
माझं नाव सचिन शंकर मसे.
सचिन शंकर मशे. गाव कुठलं?
कोंडवड.
कोंडवळ. आज तारीख आहे बघा, आज तारीख किती आहे?
एकवीस
एकवीस एकवीस सात ना?
एकवीस आठ.
एकवीस आठ.
एकवीस आठ दोन हजार पंचवीस. आणि यांना जवळजवळ एक महिन्यापूर्वी यांच्या वांग्याला प्लॉटला व्हिजिट मारली आणि त्यांचं पाणी आणि माती चेक केली, त्यावेळेस तुमचा प्लॉट एकदम बारीक होता, बरोबर?
बारीक.
आणि यांनी केमिकलचे जवळजवळ दहा ते बारा हजाराचे औषध आणले होते. त्यांना पाणी आणि माती चेक करून त्यांनी विश्वास ठेवला आणि हे मटेरियल घेतलं. तर आज त्यांच्या जवानी ऐकू, काय काय रिझल्ट आले तुम्हाला?
रिझल्ट आपल्याला भरपूर आला. समजा फुटवा केलाय, अ, फु- फुलं लागले, फुलाचं प्रमाण भरपूर लागलं, अ, पिकाला चांगली शायनिंग आली होती.
हां हम्म. हां, म्हणजे तुमच्या अपेक्षेपेक्षा माल जादा निघाला.
हो, माल जास्त.
जादा निघाला.
तर आज हे वेस्टीज कंपनीचे टोटल जैविक आहे, त्यांना A two two humic gold प्रोटॅक हे सगळं मी दिलेलं होतं आणि आज शंभर टक्के त्यांचं उत्पन्न वाढलंय आणि खर्च कमी झाला असं जाणवतं का तुम्हाला?
खर्च कमी झाला.
जाणवलं.
हा, thank you so much Vestige, wish well Vestige.